नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ. त्यासाठी लागणारे साहित्य पहा. हे साबुदाणे व वरीचे पीठ कसे बनवायचे पुढे दाखवले आहे. 4-5 हिरव्या मिरच्या व जिरे वाटून घेतले आहे. चवीपुरता मीठ, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट व हे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतले आहेत. हे अर्धी वाटी साबुदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि ही अर्धी वाटी भगर मी भाजून घेतलेली आहे. आता या दोन्ही वस्तू मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे पहा, साबुदाणे आणि वरचे तांदूळ मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहेत. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी हे पीठ मळून घेऊया. सर्वप्रथम मी या पिठामध्ये उकडलेल्या बटाट्याचा किस आणि वाटलेले जिरे आणि मिरची, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरता मीठ घालत आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकजीव मळून घेऊया आणि याच्यामध्ये मळताना अजिबात पाणी नाही टाकायचं. हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे, पण हे थोडंसं मला कोरडं वाटत आहे म्हणून मी यात थोडंसं पाणी घालत आहे. हे बघा, एवढंच पाणी टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला मी 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे. हे पहा असं. हे पहा, 5-10 मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठ आता व्यवस्थित मुरलेलं आहे. हे बघा, आता आपण याचं थालीपीठ बनवायला घेऊया. हे बघा, हा एवढा असा गोळा घ्यायचा. थालीपीठ बनवण्यासाठी मी या पोलपाटावर हा सुती कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर हे थालीपीठ थापून घेत आहे. तुमच्याकडे जर असा सुती कपडा नसेल तर तुम्ही केळीच्या पानावर सुद्धा थापू शकता. आणि थालीपीठ थापताना थोडंसं हाताला तेल लावायचं. हे पहा, आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. याला असे असे मध्ये मध्ये थोडे थोडे होल करायचे. असे होल केले म्हणजे याच्यामध्ये तेल टाकून ते आपल्याला व्यवस्थित भाजता येतं. आपला तवा गरम झालेला आहे. आता यावर मी थोडंसं तेल घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे उचलायचं आणि असं टाकून घ्यायचं आणि अलगद हा कपडा काढून घ्यायचा. तेल या होलांमध्ये टाकायचं. हे पहा, आता आपण हे दुसरं थालीपीठ थापूया.
हे पहा, आपलं थालीपीठ आपण आता पलटून घेऊया. हे बघा, हे बघा कसं खरपूस भाजलं गेलेलं आहे. हे पहा, कमी तेलामध्ये आपलं थालीपीठ कसं छान भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं. आता हे थालीपीठ मी या ताटात काढून घेते. तव्यावर थोडंसं तेल टाकते आणि दुसरा थालीपीठ टाकते. उपवासासाठी कमीत कमी वेळात होणारी ही थालीपीठची रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे थालीपीठ बनवून बघा. आता आपण थालीपीठ सोबत खाण्यासाठी ही खमंग काकडी बनवणार आहोत. यासाठी मी एक काकडी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण याला जिरा आणि मिरचीचा तडका देऊन घेऊ. हे बघा, हे तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यात थोडंसं जिरं घालत आहे. हे जिरं फुललं की यात बारीक चिरलेली थोडीशी मिरची टाकायची. आता या काकडीवर मी हा तडका टाकून घेते. हा बघा असं, आणि थोडंसं चवीपुरता मीठ घालत आहे आणि व्यवस्थित कालवून घ्यायचं. हे पहा, आपलं उपवासाला खाण्यासाठी वरीचे थालीपीठ आणि खमंग काकडी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा असंच बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.